येथील गिरजा पूर्णा हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खरी कमाई या उपक्रमांतर्गत बाल आनंद नगरीचे भव्य आयोजन करण्यात आले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान आणि नफा तोटा यातील प्रत्यक्ष अनुभव घेता आला. उपक्रमाची ठळक वैशिष्ट्ये. विद्यार्थ्यांचा सहभाग. शाळेतील पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. प्रत्यक्ष शिक्षण. केवळ पुस्तकी ज्ञान न घेता स्वतः वस्तूंची विक्री करून नफा आणि तोटा कसा होतो याचे प्रात्यक्षिक शिक्षण विद्यार्थ्यांनी घेतले. मार्गदर्शन. या उपक्रमासाठी शाळेचे प्राचार्य के के जाधव सर व सर्व शिक्षक वृंदाचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. मान्यवरांची उपस्थिती. या आनंदनगरीच्या उद्घाटन प्रसंगी वालसानगरीचे सरपंच अनिल बापू जाधव, ग्रामपंचायत सदस्य अवचित बदर यांच्यासह गावातील इतर प्रतिष्ठित नागरिक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि कष्टाचे भरभरून कौतुक केले. विद्यार्थ्यांना भविष्यात व्यवसायाची गोडी लागावी आणि त्यांना व्यवहारातील बारकावे समजावेत या उद्देशाने या बाल आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते.